रामकृष्ण हरी माऊली सर्वांना. हे बघा, कारल्याचा एक साधासा उपाय आहे आणि खूप सोपा आहे उपाय. शुगर आहे खूप, तर आपण असं कारलं घ्यायचे, कारले घेऊन ते बारीक मिक्सरला करायचे आणि एका ताटामध्ये ठेवायचे. ताटामध्ये ठेवल्यानंतर परातीमध्ये, ताटामध्ये, टबमध्ये ठेवू शकता तुम्ही आणि त्याच्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं उभं राहायचं. जोपर्यंत आपल्या तोंडात कडवटपणा येत नाही तोपर्यंत उभं राहायचं. वीस मिनटात यायलाच पाहिजे कडवटपणा. सकाळी अनुशापोटी हा उपाय करायचा, तुमची शुगर नक्की कंट्रोलमध्ये येणार. हा उपाय खूप साधा आहे आणि कमी खर्चाचा आहे, त्याच्यामुळं तुम्ही नक्की करून बघा. फक्त अर्धा किलो कारले मी मिक्सरला मारले, कारले चिरले आणि मग मिक्सरला मारले, त्यात थोडंसं पाणी घातलं, पाणी नाही घातलं तरी चालतं. आणि अशा प्रकारे आपण हा उपाय करू शकतो. शुगर कंट्रोलमध्ये नक्की येणार, तुम्ही करून बघा. आठवड्यातून एकदा उपाय करायचा, महिन्यातून चार वेळा हा उपाय करून बघा आणि एक महिन्याने शुगर चेक करून बघा, तर तुमची शुगर कमी झालेली असेल. शुगर कंट्रोलमध्ये राहते, म्हणजे शुगर वाढत नाही आहे. जेवढी शुगर पाहिजे ना आपल्याला तेवढी शुगर कंट्रोलमध्ये राहते आणि तुमच्या गोळ्याचं पण प्रमाण कमी होतं. त्याच्यामुळं हा उपाय साधा आहे आणि सोपा आहे, घरगुती आहे. शक्यतो आपण घरगुती उपायावर जास्त भर दिला पाहिजे आणि घरगुती उपाय केले पाहिजे, मला तर असं वाटते. आणि मी हा उपाय आज केलेला आहे, मग तुम्हाला पण शेअर करावं म्हणलं हा उपाय, तर तुम्हीसुद्धा हा नक्की उपाय करून बघा. आमच्या घरातले सर्वजण बघत होते मी हा करताना उपाय. मग माझ्यानंतर माझ्या मिस्टरांनी पण ह्याच कारल्याच्या ताटामध्ये उभा राहिले, त्यांना पण कडवटपणा जाणवला पंधरा ते वीस मिनिटात.